म्हणून बाबांनी जागृत केलं. म्हणून बाबा म्हणत होते का उद्याचे आमदार, उद्याचे खासदार हे आमच्या परमात्मा एक मधून झाले पाहिजे. आई, 26 जानेवारीचा कार्यक्रम मौद्या आश्रमात होते नाही, आमचेच लोक स्टेजवर आमदार बसतात. कुणाची देण आहे? बाबाची देण. आमचेच लोक खासदार बसतात, कुणाची देण आहे? बाबाची देण आहे. नाव सांगू का तुम्हाला? या भंडाऱ्या भागात जर तुम्ही गेला तर नरेंद्र भोंडेकर साहेब आहेत. तिकडे रामटेक भागात गेला तर तिकडे बर्वे साहेब आहेत खासदार. इकडे आमदार, तिकडे खासदार. मग विचार करा, हे कुणाचे स्वप्न साकार होऊन राहिले दादा? महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी पाहिलेले स्वप्न साकार होऊन राहिले. मले काही त्यानं पैसा दिला नाही ना, त्याचा काही प्रचार करावा मी आलो नाही. परंतु बाबा म्हणत होते का दुसऱ्या माणसाला पाहुणा म्हणून बोलवण्यापेक्षा आपला माणूस, हक्काचा माणूस जर आमदार बनला ना दादा, आपल्या मंडळावर ज्या दिवशी परेशानी येईल, समस्या येईल, कोण धावून येणार आहे? आमदार साहेब धावून येणार आहे. म्हणून नेहमी कार्यक्रमात सांगतो दादा की परमात्माच्या सेवेने
चढशील दादा उंच, परमात्माच्या सेवेने चढशील दादा उंच शिखर. तत्व शब्द नियमाचा, तत्व शब्द नियमाचा, तत्व शब्द नियमाचा, मनी असा निर्धार कर, परमात्माच्या सेवेने चढशील दादा उंच शिखर.
सेवेने चढशील दादा उंच शिखर.